नमस्कार, मी मोहिनी मडगावकर, प्रभाग तीनमधनं उभी आहे भाजप पक्षाकडे. मी प्रथम माझ्या पक्षाबद्दल बोलते. भाजप पक्ष हा सत्तेतला पक्ष आहे आणि तो त्याच्या आमच्या पक्षाकडे एक व्हिजन आहे आणि ह्या मोठ्या पक्षाची मी एक साधी कार्यकर्ती आहे. त्यामुळे मला खात्री आहे की मी ह्या पक्षातनं उभी राहिली म्हणजे शंभर टक्के मी निवडून येणार आहे. भाजप हा असा पक्ष आहे की त्याच्याकडे व्हिजन आहे, म्हणजे आपल्या सुविधांसाठी काम करतोय. महिलांना एक स्टेटस त्यांनी दिलेला आहे भाजप पक्षाकडनं. तसंच दळणवळण वाढवण्यासाठी चांगले रस्ते वगैरे हे आपण भाजप पक्षाकडनंच आपण आता जे सगळं होत आहे ते भाजप पक्षाकडनं होत आहे. मग भाजप पक्षाकडनं राहिल्यामुळे मला एक अभिमान आहे की मी त्या पक्षाचं तिकीट घेऊन आज इथे लढत लढत आहे. आणि माझं असं व्हिजन आहे की इथे एक सगळ्यात मोठा प्रश्न आहे सावंतवाडीमध्ये, तो म्हणजे पाण्याचा प्रश्न आहे. तो मी पाण्याचा प्रश्न पूर्णपणे आपल्या लोकांना चोवीस तास, सावंतवाडीकरांना चोवीस तास पाण्याचा पाणी मिळेल हा मी प्रश्न पहिल्यांदा सोडवणार आहे. तसंच दुसरं म्हणजे स्वच्छता. इथे आपल्या इकडे स्वच्छता व्यवस्थित होत नाही. बिल्डिंग्समध्ये वगैरे कचऱ्याचा वगैरे खूप प्रॉब्लेम आहे. तिथे आपले कचरा घ्यायला वगैरे जाण्यासाठी पण हां घंटागाडी पोचत नाही. मग असं मी एक हे करणार आहे की कुठेही कोणालाही त्या कचरा कचऱ्यापासून त्रास होता का नाही, मग स्वच्छता राहायला पाहिजे सावंतवाडी आणि आपलं सुंदर शहर, स्वच्छ शहर शहर राहायला पाहिजे, यासाठी प्रयत्न करणार. तसेच तिसरं म्हणजे महिलांसाठी. आता महिलांसाठी म्हणजे आपण लोकल इथे बांबू आहेत, बांबू आहे किंवा करवंटी असते बघा, त्यापासून काहीतरी असं आपण प्रोडक्ट तयार करायचं, त्याला ग्लोबल मार्केटिंग द्यायचं आणि महिलांना असं आपल्या ज्या घरी असतात महिला त्यांना एक उद्योगधंदा आपल्या इकडच्याच स्थानिक पातळीवर जे म मटेरियल मिळतं किंवा कच्चा माल मिळतो त्यापासून त्यांना काहीतरी असं एक व्यवसाय करण्यासाठी संधी मिळावी यासाठी प्रयत्न करणार आहे आणि महिलांना सक्षम बनवण्यासाठी त्यांच्यासाठी नेहमीच प्रयत्नशील असणार आहे. धन्यवाद. पहिल्यांदाच प्रथम सांगितलं आहे की ती जागा तुम्हाला उपलब्ध करून देतोय, पण काही फॉर्मॅलिटी आम्हाला पण माहिती नाही आहे का पूर्ण होत नाही आहे, पण ते राजघराणं पूर्णपणे आपल्याला जागा द्यायला तयार आहे. आणि आमचे आमची सत्ता आल्यावर ते आम्हाला नितेश साहेबांनी पण आमच्या म्हणजे पालकमंत्र्यांनी पण शब्द दिला आहे की ते आपण हॉस्पिटल उभारू. आणि डॉक्टरांची पण आता सध्या जी गैरसोय होती ती आमच्या पक्षाकडनंच ती गैरसोय दूर झालेली आहे.